Jayu's Kitchenमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण व्हेज बेसन ऑमलेट बनवणार आहोत. तुम्ही याला चिलासुद्धा म्हणू शकता. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर पटकन लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. व्हेज ऑमलेट बनवण्यासाठी आपण साहित्य बघूया. बेसन चिला बनवायचा म्हटलं म्हणजे बेसन हे आलंच, पण त्यामध्ये आपण एक खास इन्ग्रेडियंट टाकणार आहे, ज्यामुळे आपला जो बेसनचा चिला आहे तो डोशासारखा क्रिस्पी होईल. तर त्याला त्यासाठी मी इथे चार चमचे इतका बारीक रवा घेतलेला आहे. रवा आणि बेसन एकत्र करून घेऊ आणि मग त्यात थोडं थोडं असं पाणी घालून आपण बॅटर तयार करून घेऊ. बॅटर हे आपल्याला फार घट्ट किंवा फार पातळ नको आहे. पाणी आपल्याला एकदम न घालता थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, नाहीतर आपलं बॅटर हे फार पातळ होईल. बघा आता ह्या स्टेजला आपलं बॅटर रेडी आहे आणि त्यामध्ये थोडी हळद घालून घेणार आहे. हळदमुळे खूप सुंदर असा कलर पण येतो. वीस मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवणार आहोत. वीस मिनिट झालेले आहेत. बघा बॅटर आपलं छान असं फुगून आलेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला थोडंसं रवाळ वाटत आहे, तर त्यासाठी आपण आता एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि मिक्सरला लावून बारीक करून घेऊ. एक ते दोन मिनिट इतकंच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. बॅटर छान बारीक झालेलं आहे. आता आपण बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. चवीनुसार मी इथे अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. बॅटर जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडं पाणी ॲड करू शकता. घरात ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्या मी बारीक अशा किसून घेतलेल्या आहेत. बीट, पत्ताकोबी, गाजर, एक कांदा मीडियम साईजचा, बारीक हिरवी मिरची घेतली मी चिरलेली. लहान मुलं असतील तर तुम्ही हिरवी मिरची स्किप पण करू शकता. आणि इथे शिमला मिरची घेतली आहे, बारीक कट करून घेतलेली आहे. चवीनुसार लाल तिखट घालून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे मी. चाट मसाला नसेल तर तुम्ही लिंबू पण पिळू शकता किंवा आमचूर पावडर पण घेऊ शकता. चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. काळं मीठसुद्धा तुम्ही यामध्ये यूज करू शकता. माझ्याकडे स्वीटकॉर्न आहेत, फ्रोझन केलेले आहेत. अर्धी ते पाऊण वाटे आपण यूज करणार आहोत. यामध्ये तुम्ही हव्या त्या भाज्या मिक्स करू शकता. आता आपण सर्व भाज्या एकत्र करून घेऊ.
आता आपण जे स्टफिंग तयार केलेलं आहे ते स्टफिंग मस्तपैकी एकत्र करून घेऊ. म्हणजे आपला जो मसाला, मीठ वगैरे आपण घातलेला आहे ते पूर्णपणे मिक्स होऊन प्रत्येक बाईटला आपल्याला सारखी चव मिळाली पाहिजे. इथे तवा ठेवलेला आहे. तव्यावर आपण असं पाणी मारून कापडाने पुसून घ्यायचं, म्हणजे जर तेलकटपणा वगैरे असेल तो पूर्ण निघून जातो. परत दुसऱ्यांदा पाणी मारून परत कापडाने आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. आणि आपण ज्याप्रमाणे डोसा करतो त्याप्रमाणेच आपल्याला हे बॅटर तव्यावर पसरवून घ्यायचं आहे. बघा, बॅटर फार आपलं पातळही नाही आणि फार घट्टही नाही. यावरती आपण बटर टाकून घेणार आहोत. बटरमुळे शायनिंग आणि चव पण येते. तुम्ही बटरऐवजी तेल किंवा तूपसुद्धा वापरू शकता. बटर पसरून झालं की आपल्याला यावर जे स्टफिंग तयार केलेलं आहे ते स्टफिंग टाकून घ्यायचं आहे. स्टफिंगच छान भरपूर प्रमाणात टाकायचं, म्हणजे लहान मुलांच्या पोटात सर्व भाज्या पण जातात. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज कमेंट करायलासुद्धा विसरू नका. बघा, आता स्टफिंग आपण टाकून घेतलेली आहे. यावर आता मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची आणि चीज किंवा पनीर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते वरून किसून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे चीज आहे तर मी चीज टाकून घेते. तुम्ही चीज पनीर दोन्हीसुद्धा सोबत टाकू शकता. फोल्ड करून घ्यायचं आहे. मस्त असा क्रिस्पी क्रिस्पी आपला ऑमलेट रेडी आहे. कट करून दाखवत आहे. भरपूर भाज्या असलेला हेल्दी व्हेज बेसन ऑमलेट. अशा प्रकारचा नाश्ता तुम्ही पण ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. सोबत जिथे बेल आयकन दिलं आहे तिथे प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.